9 कोटीची माताशी ही.
गेली 2016पासून त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचं या शहरामध्ये एक भव्य दिव्य असं स्मारक व्हावं यासाठी गेल्या 9 ते 10 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन करत असताना या Pimpri Chinchwad शहरातील सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष असतील, संघटना असतील, तसेच भारी बहुजन महासंघ, वंचित आपलं सम्यक विद्यार्थी आंदोलन ते वंचित बहुजन आघाडी असा हा लढा आहे. वारंवार या जागेसाठी शहरातील सामाजिक संस्था असेल सगळ्याकडून आंदोलन झाले, मोर्चे झाले आणि उपोषण सुद्धा झाले. परंतु या मोर्चा संदर्भात, या आंदोलनासंदर्भात माननीय आयुक्त साहेब असेल Pimpri Chinchwad शहराचे, यांनी टोलवाटोली केली आणि वेळोवेळी हे आंदोलन मोडीत काढले. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 16 जानेवारीपासून तर आज या आंदोलनाचा 22वा दिवस आहे. आज हे आंदोलन कंटिन्यू चालू आहे आणि या बेमुदत धरणे आंदोलनाची दखल म्हणून गेले 8 दिवसापूर्वी PMPLच्या सन्माननीय आयुक्ता दीपा मुधोळ या इथं आल्या होत्या. त्यांनी जागेची पाहणी केली आणि काल त्यांनी आम्हाला 7 वाजता या जागेसंदर्भातील NOC दिली. NOC देत असताना आता पुढे जो प्रक्रियेचा भाग राहिला, सन्माननीय Pimpri Chinchwad शहराचे आयुक्त शेखर सिंह असतील आणि त्या असतील, या दोघांचे जे प्रस्ताव आहे हे प्रस्ताव एकत्र करून महाराष्ट्र शासनाला हे प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि त्याच्यानंतर हे जे महानगर PMPL जे आरक्षण मागे टाकलं होतं ते आरक्षण उठून येथे त्यागमूर्ती माता रमाईच्या स्मारकाचा मार्ग हा मोकळा होईल असं आम्हाला सांगण्यात आलं. परंतु आम्ही त्यांना एक अल्टिमेटम दिलं होतं की येणाऱ्या या 7 तारखेला त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती असते आणि या जयंतीच्या दिवशी दिनी आपण या स्मारकाचं भूमिपूजन करावं. परंतु त्यांच्या अजूनही त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत हालचाली सुरू आहेत. आताच एक थोड्या वेळापूर्वी सन्माननीय आयुक्तांनी आमचं एक शिष्टमंडळ तिथं बोलवलेलं आहे. बघू त्यांचा काय निर्णय येतो, त्याच्यानुसार आमची पुढची दिशा ठरवली जाईल.
रमाई भीमराव आंबेडकर या स्मारकाचा प्रश्न गेल्या 10 वर्षापासून Pimpri Chinchwad शहरामध्ये ऐरणीवर पडलेला आहे. खरं म्हणजे केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या शुभ हस्ते या स्मारकाचं या ठिकाणी भव्य दिव्य असं भूमिपूजनही झालं होतं. परंतु या स्मारकामध्ये समजत नाही की कुठलं राजकारण शिरलं का काय झालं, परंतु नेमक्या या जागेचा वाद महानगरपालिकेने पुढे आणला आणि ही जागा काय म्हणतात ते पुणे परिवहन महामंडळाची आहे असे सांगून त्यांनी या स्मारकाचं काम पुढे ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे वारंवार. त्यामुळं आंबेडकरी चळवळीतीलच नाही तर या Pimpri Chinchwad शहरातील जे जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला आणि विचाराला मानणारे पक्ष असतील, संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, हे सगळेजण या स्मारकाच्या आंदोलनाच्या चळवळीमध्ये सतत अग्रेसर आहेत आणि प्रत्येक वर्षी सातत्यानं आंदोलन केलं जाते. परंतु कोणत्या ना कोणत्या निमित्त पुढे आणून Pimpri Chinchwad महानगरपालिका हे स्मारक करण्याचं टाळत असते. त्यासाठी मी अखिल भारतीय जनता दलाचा राष्ट्रीय अध्यक्ष के जे शिंदे कोनाळीकर आज मी या स्मारकाच्या आंदोलनाला मी माझ्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्याची टीम घेऊन येऊन आज मी यांना भेट दिली आणि यांना मी माझ्या पक्षाचा आज जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कारण का तरी कोणत्याही पद्धतीने हे स्मारक लवकरात लवकर व्हावं. खरं म्हणजे उद्या या स्मारकाच्या बांधकामाचं भूमिपूजन झालं पाहिजे. याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय राजेंद्र भाऊ साळवे ते Pimpri Chinchwad शहराचे सचिव आहेत, त्यांनी हे आंदोलन आक्रमक करून ठेवलेलं आहे. त्यांनी या आंदोलनाला खूप मोठी दिशा दिलेली आहे आणि या शहरातल्या समाजाच्या गळ्यातला ताईत असल्यासारखा हा रमाई स्मारकाचा प्रश्न आहे. तर याच्यासाठी सरकारनं वेळ लावू नये आणि फार काही मोठी मागणी नाही, त्यासाठी सरकारने विनाकारण याच्यामध्ये वेळ काढून जाऊ नये अशी माझी आणि माझ्या पक्षाची धारणा आहे. त्यासाठी आमचा हा खंबीर पाठिंबा त्यांच्या पाठीशी उभा आहे.
रोकडे, अखिल भारतीय जनता दल प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी आपल्या भाऊंनी आम्हाला सांगितलं की असं असं आपल्याला रमाई स्मारकासाठी इथं आपण हे करणार आहेत म्हणून मग आम्हाला सांगितल्यानंतर माझ्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष के जे शिंदे कोनाळीकर यांनी मला फोन केला आणि म्हणले, मॅडम आपल्याला जायला पाहिजे, असं असं आपला रमाईसाठी आपल्याला तिथं आपल्याला आपलं लेटर द्यायचंय. म्हणलं ठीक आहे सर, आपली काही हरकत नाही, म्हटलं मी तुमच्या बरोबर आहे, म्हटलं पाठीशी. मी आज रमाईचा स्मारक नाही होणं म्हणजे शक्य नाही म्हटलं. आज त्यांचा त्याग, बाबासाहेबांचं कर्तृत्व हे सर्व आम्ही मनामध्ये ठेवतोय आणि सगळ्याची जाणीव असून मला पण खरंच वाटतं की हे जेवढं लवकर होईल हे काम, रमाबाईचं काम, उद्यान जेवढं लवकरात लवकर होईल हे आमच्या अगदी मनापासून तळमळ आहे. म्हणून आम्ही साहेबांना, आपल्या भाऊंना आम्ही पक्षाच्या वतीने आमच्या सहकार्य द्यायचं, पाठिंबा द्यायचं ठरवलं आणि आम्ही आज वेळातला वेळ काढून आम्ही खास रमाईच्या स्मारकासाठी आम्ही इथं उभं राहिलो आणि आम्ही शेवटपर्यंत आम्ही त्यांना साथ देणार हे आम्ही आमच्या तळमळीने, आमच्या पक्षाच्या वतीने आणि मी माझ्या पूर्ण संघटनेच्या वतीने मी जाहीर दोन शब्द बोलते आणि तुम्हा सगळ्यांच्या समोर मी माझ्या पक्षाच्या वतीने आणि साहेबांच्या वतीने हे स्पष्ट सांगून आम्ही प्रत्येक ठिकाणी स्मारकासाठी अत्यंत मनातून चळवळीतून आम्ही उभे राहू हे मी दोन शब्द सांगतो.
रमाई स्मारक व्हावं म्हणून 16 जानेवारीपासून वंचित बहुजन आघाडीचे सरचिटणीस आदरणीय राजेंद्र साळवे साहेब हे उपोषणाला बसलेले आहे. तर त्यागमूर्ती माता रमाई स्मारक व्हावं ही समस्त बहुजनाची, बाबासाहेब आंबेडकर चळवळीची आणि समस्त बहुजनाची ही अस्मिता, म्हणजे माता रमाई स्मारक हे बाबा बहुजनाची अस्मिता आहे. कारण ही जागा म्हणजे केवळ महानगरपालिकेची नसून ह्या ठिकाणी 1970 साली राहुलनगर नावाची झोपडपट्टी ह्या ठिकाणी होती. ह्या पूर्ण बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे पूर्ण परिसर राहुलनगर नावाची झोपडपट्टी होती आणि कालांतराने 1991 साली या ठिकाणी या जागेचा विकास व्हावा म्हणून ही जागा खाली करण्यात आली आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथे उभारण्यात आलं आणि त्याचबरोबर ती माता रमाईचं स्मारक व्हावं म्हणून ही सुद्धा मागणी होती. आणि म्हणून कित्येक दिवस, कित्येक वर्ष, 15 वर्षापासून, कित्येक वर्षापासून माता रमाईचं स्मारक व्हावं म्हणून मागणी आहे. आणि या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर हे सुद्धा महानगरपालिकेच्या या ठिकाणी येऊन गेले. त्यावेळेच्या आयुक्त माई ढोरे होत्या, यांच्याबरोबर सुद्धा आणि प्रशासन बरोबर सुद्धा माता रमाईचं स्मारक व्हावं म्हणून आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी काही सूचना दिल्या आणि त्यांना सुद्धा सांगण्यात आलं की हे स्मारक लवकरात लवकर होईल. आणि आम्ही सर्व बहुजनाच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य शिक्षक रामचंद्र या महाराष्ट्राच्या स्मारकासाठी जे आंदोलन उभं केलं आहे त्यास संपूर्ण पाठिंबा देत आहे. जय भीम.
त्यागमूर्ती माता रमाई यांचं स्मारक व्हावं या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे सचिव आमचे मित्र राजेंद्र साळवे 22 दिवस या ठिकाणी धरणे आंदोलन करतायत. त्यांची अशी मागणी आहे की 7 फेब्रुवारी म्हणजे उद्या त्यागमूर्ती माता रमाईचा जयंतीचा दिन आहे, पवित्र दिन आहे आणि त्या दिवशी भूमिपूजन व्हावं अशा प्रकारची मागणी घेऊन 22 दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलं. या 22 दिवसामध्ये अनेक संघटनांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, सामाजिक संस्थांनी या त्यांच्या मागणीला आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आम्ही देखील पहिल्या दिवसापासून या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. सक्रिय सहभाग आम्ही नोंदवलेला आहे. त्यागमूर्ती माता रमाई स्मारक व्हावं अशा प्रकारची मागणी मागच्या 10 वर्षापासून Pimpri Chinchwad शहरामध्ये होत आहे. खरं तर Pimpri Chinchwad शहरामध्ये भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी आहे.
आणि हे जे काय भीमसृष्टी स्मारक तयार करण्यात आलेलं आहे, हा या शहराचा मानबिंदू आहे. ही जी जागा आहे ही या शहराची अस्मिता आहे, या शहराचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी 14 एप्रिलला लाखो लोक या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीच्या येत असतात. आत्ताची जी भीमसृष्टी आणि बाबासाहेबांचा जो पुतळा आहे ही जागा अपुरी पडते आणि म्हणून मागे 20-22 गुंठे जागा जी आहे या जागेवरती माता रमाईचं स्मारक व्हावं अशा प्रकारची मागणी मागच्या 10 वर्षापासून होत असताना अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाली, धरणे आंदोलनं झाली, मोर्चे झाले. मात्र महापालिका प्रशासन आणि PMPL प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. या ठिकाणी 22 दिवस राजेंद्र साळवे या ठिकाणी धरणे आंदोलन करत असताना मागच्या 8 दिवसापूर्वी आयुक्त शेखर सिंग यांच्याकडे आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी हे स्मारक झालं पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलनाची तीव्रता आणखीन वाढवू अशा प्रकारे त्यांना इशारा दिल्यानंतर आयुक्तांनी आम्हाला त्याच्यावरती सकारात्मक उत्तर दिलं. आयुक्तांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेचा या स्मारक होण्याला, ही जागा देण्याला कुठलाही आमचं विरोध नाही, मात्र PMPL प्रशासन जे आहे ती मान्यता देत नाहीत. त्यांची जर मान्यता आली तर आम्ही या ठिकाणी जनरल बॉडीची मान्यता देऊन हा प्रस्ताव शासनाकडे 37 प्रमाणे या आरक्षण बदलाचा विषय आम्ही मंजूर करण्याचा प्रयत्न करू, मात्र PMPL प्रशासनाची मान्यता तुम्ही घ्या. आम्ही आयुक्तांचं त्या ठिकाणी बसून राहून लगेच पत्र तयार करून घेतलं, त्यांची सही घेतली आणि दुपारी 2 वाजता आम्ही स्वारगेटचं PMPL प्रशासनाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जे काही मुंडे मॅडम आहेत त्या ठिकाणच्या संचालिका, त्यांना आम्ही भेटायला गेलो असता आमचं शिष्टमंडळ त्यांना या माता रमाईच्या स्मारकाच्या जागेच्या संदर्भात बोलत असताना त्या आम्हाला म्हणाल्या की हे स्मारक बाबासाहेबांचं जे आहे, बाबासाहेबांचा फेस रस्त्याकडे आहे, भीमसृष्टीच्या तुम्ही सीमा भिंता बांधलेल्या आहेत आणि मग मागची जागा तुम्हाला कशाला आवश्यक आहे. त्यांची असा विचार होता की माता रमाईचा पुतळा या भीमसृष्टीतच बसवावा. एक बाब त्या ठिकाणी उघड झाली की महानगरपालिका प्रशासन आणि PMPL प्रशासन यांना मागची जागा न देता माता रमाईचा पुतळा याच जागेमध्ये कुठेतरी बसवायचा आणि आत्ताची जी भीमसृष्टी आहे तेवढ्यापुरतंच हे स्मारक मर्यादित ठेवायचं, अशा प्रकारचा मानस महापालिका प्रशासन आणि PMPL प्रशासनाचा आहे. अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी उघड झाली.
तदनंतर आमचे सहकारी मित्र संतोष जोगदंड यांनी अजित पवार यांनी 3 महिन्यापूर्वी जे वक्तव्य माता रमाई स्मारकाच्या संदर्भात दिलं होतं ते त्यांना त्यांच्या टेबलवरती ते रेकॉर्डिंग वाजून दाखवलं. त्याच्यात अजित पवार असं म्हणतात की मी PMPL चे संचालक मुंडे मॅडम यांना फोन लावत होतो, त्यांनी फोन उचलला नाही. मात्र शेखर सिंग, तुम्ही या माता रमाईच्या स्मारकाच्या संदर्भात तातडीने हे पावलं उचला, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांचं रेकॉर्ड त्यांनी ऐकल्यानंतर मात्र सुरुवातीला ते ज्या बोलत होतात त्यांचा नूर पालटला. मला सगळं समजलं, मी लवकरात लवकर हा प्रस्ताव पारित करून महापालिकेकडे पाठवते अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही निवेदन दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पालकमंत्री अजित पवार यांची आम्ही 7 वाजता जाऊन भेट घेतली. अजित पवारांच्या आम्ही भेटायला जायच्या अगोदर शेखर सिंग सकाळी 7 वाजता पुण्यात त्या ठिकाणी उपस्थित होते. अजित पवारांनी शेखर सिंगांना देखील काही सांगायचं ते सांगितलं. आमचं जे शिष्टमंडळ राजेंद्र साळवे आणि आम्ही सगळे, संतोष जोगदंड आणि आम्ही सगळे गेलो होतो. अजित पवारांनी हे स्मारक कुठल्याही परिस्थितीत होईल, त्यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत त्यांना तत्काळ आदेश दिले. शेखर सिंग आयुक्त आणि PMPL संचालिका मुंडे मॅडम यांना तत्काळ यावरती लवकरात लवकर तुम्ही सगळे काही प्रक्रिया, शासकीय प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारे त्यांना सूचना केली. आयुक्त त्यावेळी शेखर सिंग आम्हाला स्पष्ट शब्दात म्हटले की जरी PMPL ची मान्यता आली तरी महापालिका सभेची मान्यता आणि पुढे जाऊन शासन मान्यता याला 30 ते 40 दिवस लागतील. मात्र खरं तर PMPL च्या संचालिका, मुख्य संचालिका मुंडे मॅडम यांनी आतापर्यंत तो प्रस्ताव पारित करून तो महापालिकेकडे त्यांनी पाठवायला हवा होता आणि त्याला मान्यता महापालिका आयुक्तांनी महासभेत द्यायला हवी होती, ती दिलेली दिसत नाही. आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर PMPL संचालकांचा तो प्रस्ताव पारित झाला पाहिजे, तो महापालिकेत आला पाहिजे, महापालिकेच्या आयुक्तांनी महासभेची मान्यता दिली पाहिजे आणि हा प्रस्ताव शासनाकडे गेला पाहिजे. आणि हा प्रस्ताव शासनाकडे गेल्यानंतर पालकमंत्री अजित पवार यांनी तत्काळ शासनाची मान्यता दिली पाहिजे आणि मग या संपूर्ण स्मारकाची प्रक्रिया पूर्ण व्हायला हवी. ही प्रक्रिया होण्याकरता काही कालावधी जाऊ शकतो. आता 22 दिवस या ठिकाणी आमचे मित्र राजेंद्र साळवे धरणे आंदोलन करतायत, तर या आंदोलनाची सांगता कशी करायची, तर याचा वंचित त्यांचे सचिव राजेंद्र साळवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा स्वप्न आहे की या ठिकाणची भीमसृष्टी, बाबासाहेबांचा आणि त्यागमूर्ती माता रमाईचा भव्य दिव्य पुतळा आणि हे ऐतिहासिक स्मारक व्हावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. निश्चित या मागणीला महापालिका प्रशासन PMPL प्रशासन आणि पालकमंत्री अजित पवार सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. जर हा निर्णय तत्काळ तातडीने घेतला गेला नाही आणि त्यांनी त्यांच्या शब्दावर जर बदल केला तर आम्ही रस्त्यावर लढणारे कार्यकर्ते आहोत. या पुढच्या काळात हा लढा आम्ही अधिक तीव्र करू. या लढ्यामध्ये सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, संघटना एकत्रित येऊन आम्ही या लढ्याला पुढे नेऊ अशा प्रकारचा इशारा आम्ही शासनाला देत आहोत.